आयुष्यात एक वळण असं येतं जिथं आयुष्याला कलाटणी मिळते. स्वप्नांनाही हवा असतो एक विश्वास, हवं असतं बळ झेपावण्यासाठी. प्रश्न निव्वळ यशाचा नसतोच, असतो तो ते मिळवण्यासाठीच्या धडपडीचा. आणि त्यासाठी कधीकधी घ्यावे लागतात योग्य निर्णय, जसा मी घेतला माझ्या मुलासाठी. कारण डीकेटीईची प्रत्येक पायरी यशाच्या शिखराच्या जवळ घेऊन जाते. परंपरा, संस्कृतीची साक्ष देणारा राजवाडा आणि सुसज्ज लायब्ररी, अत्याधुनिक यंत्रसामुग्रीने परिपूर्ण लॅब आपल्या पाल्याच्या उत्तम भवितव्याची हमी देतात. उत्तम दर्जाचे शिक्षण, ट्रेनिंग आणि योग्य ठिकाणी खात्रीशीर प्लेसमेंटचा विश्वास. एका पालकाला यापेक्षा अधिक काय हवं असतं?
परंपरा, संस्कृती आणि शिक्षणाला नात्यांच्या माळेत गुंफणारं, इंजिनिअरिंग क्षेत्रात प्लेसमेंटची हमी आणि तुमच्या पाल्याच्या भवितव्याची जबाबदारी घेणारं गुणवत्तापूर्ण नाव म्हणजेच DKTE Ichalkaranji.